की ताई तुम्ही मला ड्रेस शिवायला नाही म्हटलात लास्ट टाईम पंधरा दिवसापूर्वी, तर त्यामुळे माझा टॉप खराब झाला, त्याला कारण तुम्ही आहात. तर मी म्हटलं अगं माझा काही संबंध, मी कशी कारणीभूत असू शकते. पण ती म्हणली मी तुमच्याकडेच ड्रेस. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे की आजचं टार्गेट जे आहे ते कितपत कंप्लीट होणार आहे. आजचं टार्गेट तर खूप मोठं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, इतके सगळे ब्लाऊज हे मी माझ्याकडे ऑलरेडी चार ब्लाऊज होते जे मला आज द्यायचे होते क्लायंटचे, त्याच्यामुळे मी ते काल कटिंग करत होते. आणि काल अचानक दुपारी एक क्लायंट आले, आपले रेग्युलरचेच क्लायंट आहेत वाळुंज म्हणून, त्यांचे बऱ्याच वेळा ब्लाऊज तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तर त्यांची फोर्टी टू साईजचं ब्लाऊज आहे आणि धिप्पाड आहे तब्येतीनं वगैरे, आणि त्यांना जायचं आहे गावी सोमवारी, तर त्यांना ब्लाऊज आहे हवेत आजच्या आज, कारण रविवारी पण देऊ शकत नाही, कारण मला जायचं आहे गावी दोन दिवसासाठी. माझा मसाला संपलेला आहे, मला मसाला करायचा आहे आणि त्या सगळ्या धावपळीमध्ये मसाल्याची तयारी करता करता मला आज दुकानात यायला वाजलेले आहेत सव्वा बारा सव्वा बारा वाजलेले आहेत. काल हे ब्लाऊज मी दिवसभरामध्ये कट करून दिलेले आहेत, ते कारागिरांनी जोडून ठेवलेले आहेत, त्याचे ते दोन ब्लाऊज शिवलेले आहेत. त्यातलं एक हात शिलायला गेला आहे रात्रीच आणि त्यातलं एक जे आहे रात्री जाता जाता शिवलं होतं ते हे आहे, ह्याला अजून हात शिलाई व्हायची आहे. खूप सुंदर हा सुद्धा ब्लाऊज शिवलेला आहे, हे पहा. ह्याला स्लीव्हजला डिझाईन केलेली आहे, थोडीशी बलून स्लीव्ह म्हणू शकता तशी केलेली आहे. टू पीस कटोरी आहे आणि हा ब्लाऊज शिवून झालेला आहे, ह्याचं हेमिंग बाकी आहे. आणि बाकीचे हे अजून बारा ब्लाऊज आहेत. हे पहा, हे हे दोन आहेत ते एका क्लायंटचे आहेत, ऑरेंज आणि पिंक कलर. परत हे दोन आहेत ते एका क्लायंटचे आहेत, ब्ल्यू आणि ब्लॅक. हे दोन कटिंग झालेले आहे, जोडून झालेलं आहे. आणि त्यानंतर हे जे आठ ब्लाऊज आहेत, हे आठ ब्लाऊज एकाच क्लायंटचे आहेत आणि त्यांना एक दोन तीन चार नव्हे तर आठच्या आठ ब्लाऊज हवेत, कारण त्या एक महिन्याच्या सुट्टीसाठी गावी चाललेले आहेत. त्यामुळे आमचा लोड खूप वाढलेला आहे, कारण अचानक ही अशी जर बदकन ऑर्डर आली, धडक धडकतात पटकन क्लायंट आपल्या हक्काने धडकतात, त्यात विषय नाही. पण आमची खूप धावपळ होते, खूप आपला सगळा गोंधळ उडतो आणि केलेलं प्लॅनिंग असं सगळं पुन्हा विस्कळीत होतं. तर आज हे मला चौदा ब्लाउजांमधले दोन ब्लाऊज माझे झालेले होते, एक रात्री झालेला आहे, एक चौदा मी काल कटिंग केले होते, ते दो दोन्ही कारागिरांनी जोडले होते. नवीन कारागीर आहेत, एक आहे भावना, एक आहे साहिबा. तर दोघींनी ते जोडले होते आणि त्या दोघी सात वाजता गेल्यानंतर सात साडेसातला मी दोन ब्लाऊज शिवले. त्यातला एक ब्लाऊज एक कारागीर होती तेव्हा शिवून झाला होता, तर तिला हात शिलाई दिला होता आणि त्यानंतर मी साडेनऊपर्यंत हा ब्लाऊज शिवला होता. क्लायंट पाहता पाहता दुसरे आणि बाकीचे राहिलेले हे ब्लाऊज मी आहे असा पसारा सोडून गेले होते. तर आज हे बारा ब्लाऊज आहेत. बारा ब्लाऊजांमधले किती ब्लाऊज मला आज कव्हर करायचे आहेत, तर हो, हे दोन ब्लाऊज जर सोडले, ह्या क्लायंट आहेत त्यांना काही घाई नाही आहे, त्याच्यामुळं ह्या जर म्हटलंय की दोन दिवसांनी लेट द्या तर त्यांना दोन दिवसांनी हे ब्लाऊज मी let देऊ शकते. त्यामुळे हे ब्लाऊज जर साईडला मी ठेवले तरीसुद्धा मला हे सगळे ब्लाऊज करणं आहे. हे दहा ब्लाऊज राहतात बारा ब्लाऊजांमधले गेल्यानंतर, तर हे दहा ब्लाऊज विथ अस्तर जोडलेले आहेत, ते मला करायचे आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा हे आजचं चॅलेंज आहे वर्क लोडचं, ते कंप्लीट कसं होते ते शेअर करूया. त्यासाठी तुम्हाला असे छान छान व्हिडिओ जर पाहिजे असतील आपल्या चॅनलवरती तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, अजिबात वेळ न घालवता. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक तर करतच राहता, अजून जास्त लाईक करू शकता. कधी कधी विसरतात. बऱ्याच ताईंनी लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली होती की ताई तुमचे व्हिडिओ आवर्जून सगळे पाहते, खूप छान असतात. आणि व्हिडिओ पाहायच्या नादामध्ये एवढं गुंतून जातो की व्हिडिओ कमेंट करणं राहून जातं आणि त्याची खंत वाटते. म्हणून त्यांनी स्पेशली त्या व्हिडिओवरती कमेंट करून ही गोष्ट मला सांगितली होती. छान वाटतं, इतकं प्रेम आणि इतकी आपुलकी तुमची मला मिळते, त्यामुळे मला सुद्धा उल्हास जास्त येतो, हुरूप येतो. कितीही कंटाळवाणा शेड्यूल असेल, कितीही बिझी दिवस गेला असेल तर अगदी छान वाटतं. तुमच्याशी गप्पा मारायला मी कधीच कंटाळत नाही. तर आता चला, साडेबारा वाजलेले आहेत, तुमच्याशी गप्पा मारता इकडे तिकडे दहा पंधरा मिनटं गेलेले आहेत. आता कामाला चालू करूया. कारागीर दोघीही येतील, कारण पटपट पटपट मी शिवून द्यावं लागेल, तेव्हा त्या दोघींना पटापट पटापट हे ब्लाऊज हात शिलाई करावे लागतील. पाच सहा वाजेपर्यंत ते कंप्लीट द्यावं लागेल. आणि हो, आणि सगळ्यात मोठी गंमत म्हणजे ह्याच्याच सोबत मी आता येता येता मार्केटमधून खूप सारी कोथिंबीर आणलेली आहे. सहा गड्डी किंवा सहा जुडी, सहा पेंडी, मोठीच्या मोठी कोथिंबीर आणलेली आहे. ही सुद्धा मला आज निवडून घ्यायची आहे, म्हणजेच ती नीट करायची आहे मसाल्यात घालण्यासाठी. आमचा कोल्हापुरी मसाला जो आहे तुम्हाला माहीत नसेल तर कोल्हापुरी मसाला वर्षभराचा साठवणीचा मसाला आम्ही घरगुती करून ठेवतो. त्याच्यामध्ये आम्ही आलं, लसूण आणि कोथिंबीर या गोष्टी घालतो. तर कालचा दिवस आमचा हे काम करता करता माझ्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत, शेजारी आमच्या ज्या एक मॅडम आहेत साडीवाल्या शॉपवाल्या, त्यासुद्धा मला खूप छान हेल्प करतात. त्यांनीसुद्धा काल आम्ही लसूण सुकायला घातला होता, त्या सोलू लागल्या मला. मध्ये मध्ये मी हे सुद्धा करता करता कटिंग करून हात दुखायला लागला की लसूण सोलायचं काम करत होते, त्या मॅडमसुद्धा खूप मदत करत होत्या. आणि ते करता करता हे झालं, लसूणसुद्धा शॉपवरतीच काम पाहता पाहता दीड दोन किलो लसूण सोलून झालेला आहे. त्यानंतर आज मी खूप मोठी भली मोठी कोथिंबीर आणलेली आहे येता येता. ॲक्च्युली त्यांच्या शॉपमध्ये मी ठेवली येतात त्यांना दाखवण्यासाठी, आणि मग मी शटरवरती केलं तर तुम्हाला दाखवणारच आहे मध्ये, <laughs> त्या घेऊन येतीलच काउंटरला नीट करायच्या वेळेला किंवा साफ करायच्या वेळेला कोथिंबीर. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करते. आमच्या तुम्हाला वाटतं ना की मी रुटीन व्हिडिओ टाकत नाही, तर रुटीन व्हिडिओ टाकायचं म्हणजे इतका गोंधळ असतो. घरचं उरकून पटापटा शॉपवरती यायची घाई असते, त्यावेळेला व्हिडिओ चालू करणं, शूट करणं, कॅमेरा ऑन करणं सगळं राहून जातं. आणि त्यानंतर आठवतं अरे इच्छा तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचे होते. त्यामुळे आता मग जे काही असेल घरची कामंसुद्धा मी कधी कधी शॉपवरती हल्ली आणत असते, कारण घरी जायला वेळच नसतो. जेवण खाऊन घरातून एकदा आलं की पुन्हा कधी संध्याकाळी घरी जाईल तेव्हा, किंवा मध्ये एखाद्या वेळेस चहाला वगैरे घरी जाईल फ्रेश व्हायला तेव्हाच. त्यामुळे सगळं जे माझं आहे ते शॉपवरतीच आहे. आणि हा जो भार आहे, आजचा जो लोड आहे, हा वर्कलोड चॅलेंज आज तुमच्यासोबत मी हा कंप्लीट करणार आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करायचा आहे, छान छान कमेंट करा. छान कमेंट करताच नेहमी, पण मी भुकेली नेहमीच असते तुमच्या प्रेमासाठी, तुमच्या कमेंटसाठी, त्यामुळे छान वाटतं. चला तर मग आता स्टार्ट करूया. कारागीरसुद्धा येतील तोपर्यंत एक दोन ब्लाऊज तर ॲटलिस्ट एखादी जरी पुढे आले तर तिला हा ब्लाऊज करण्यासाठी आहे. एखादं दुसरं काम सुद्धा त्यांना कटिंग करून द्यावं लागतं, कारण दिवसभर त्यांना बसवून ठेवू शकत नाही. मग पटापट पटापट ब्लाऊज शिवून घेते, मध्ये मध्ये तुम्हाला मी ह्या गोष्टी शेअर करत राहते. चला मग व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया.
तर ही आहे ती कोथिंबीर जी मी तुम्हाला बोलली होती की कोथिंबीर आणलेली आहे. मस्त कोथिंबीर मिळाली, एकदम फ्रेश फ्रेश मिळालेली आहे. फक्त तीस रुपयाला एक पेंडी मिळालेली आहे. इतकी सुंदर आणि गावरान कोथिंबीर आहे. मस्त त्याचा असा स्वाद येतोय, म्हणजे नाही का वास छान येतोय, हिरवीगार अशी कोथिंबीर आहे. तर अशा ह्या सहा गड्ड्या आणलेल्या आहेत. तर आज यांच्याकडून आज मी साफसुद्धा करून घेणार आहे अधूनमधून अधूनमधून, म्हणजे मला उद्या सकाळी मसाला करायला वेळ मिळेल. तर ही आहे ती कोथिंबीर, ही आता बाजूला ठेवते आणि त्याला कामाला सुरुवात करते.
जो मी इथे सगळ्यात अगोदर ब्लाऊज शिवायला घेतला होता तो ॲक्च्युली माझ्या नवीन कारागीरला पाहायचा होता की मी ब्लाऊज जोडल्यानंतर स्टिच कशी करते, स्टेप बाय स्टेप कसं मी ब्लाऊज शिवतीये. तर तिला उत्सुकता होता होती, खूप दिवस झाला तिला दाखवायची होती ब्लाऊज शिवायची माझी पद्धत, पण कामातून वेळ मिळत नव्हता. आज तिला थोडंसं निवांत होतं कारण सगळे ब्लाऊज जोडून झाले होते आणि शिवायला ब्लाऊज मी घेतल्यानंतर बाकीच्या ब्लाऊजांना हात शिलाई करायची होती, जसं जसं शिवून होईल ब्लाऊज तसं तसं. तर एक ब्लाऊज झालं होतं ऑलरेडी, तिला हात शिलाईसाठी ते काम होतं, पण आता ती म्हटली की दीदी मुझे आज बताओ आप कैसे जोडते हो, कैसे सिलते हो. तर म्हटलं चला तिलासुद्धा या गोष्टींची थोडीफार माहिती असावी, कारण आपण एखाद्या वेळेस एखादी गोष्ट तिला सांगितली तर तिच्या लक्षात यावी, म्हणून मी हे ब्लाऊज स्टिच करताना किंवा शिवताना तिला स्टेप बाय स्टेप दाखवलं. पूर्ण ब्लाऊज होईपर्यंत ती सुद्धा माझ्या शेजारी बसली. जसं माझं हे ब्लाऊज शिवून झालं तसं मग ती उठून तिच्या कामाला लागली. तिलासुद्धा एक दोन ब्लाऊज मी मध्येच कटिंग करून दिले होते जोडण्यासाठी, तर ती जोडत बसली आणि एका पाठीमागे एक असे मागोमाग मी ब्लाऊज पटापट शिवायला घेत होते. बरेच ब्लाऊज शिवून झाले होते तोपर्यंत दुसरी कारागीरसुद्धा आली होती. दोघींनी मिळून पुन्हा मग हात शिलाई सुरुवात केली. आणि बघा मी इथे हा ब्लाऊजसुद्धा इथे रेडी केलेला आहे, फिटिंग घालून माझा हा ब्लाऊजसुद्धा रेडी झालेला आहे. त्यानंतर पटापट पटापट बाकीचे ब्लाऊज जे आहेत ते मी शिवत होते एका मागोमागे एक. मध्ये मध्येच क्लायंट येत होते, मध्येच आमच्या शेजारच्या मॅडम कोथिंबीर नीट करू लागत होत्या, त्या काउंटरला होत्या, त्यांच्याशी गप्पा चालल्या होत्या. आणि माझ्या कारागीरचा हा छोटूसा मुलगा आहे, तो इथे मोबाईल बघत मस्त त्याच्या त्याच्या गेममध्ये किंवा कार्टून्समध्ये किंवा रील्समध्ये तो रमलेला आहे. तर अशा पद्धतीने आमचं रेग्युलरचं रुटीन चालू होतं आणि एकामागे एक ब्लाऊज माझंसुद्धा फिटिंग करून होत होतं. लागलीच फिटिंग झालं की मी त्याला हुक लुकसाठी मार्किंग करूनच मग बाजूला ठेवत होते आणि हुक लुक झाल्यानंतर मग त्याला ओव्हरलॉक साईडचं होतं ते करायचं होतं. असं एका पाठीमागे एक असे हे ब्लाऊज प्रत्येकाचे चालूच होते. जसा धागा हाताला लागेल, जे ब्लाऊज पटकन होणार आहे ते ब्लाऊज मी अगदी शोधून घेत होते, म्हणजे पटकन झालं की हात शिलाईला सुद्धा पटकन ते मी त्यांच्या हातामध्ये देऊ शकत होती. ह्या दोघी होत्या मला हेल्प करणाऱ्या, एक अजून येते आणि काही ना काही घरची कामं असतात तर ती कामं संपवता संपवता बाईला घरातनं पडणं थोडंसं बाहेर मुश्किल होतं. तर सगळी लेकरांची वगैरे कामं, जेवण खाणं उरकलं की मग बाहेर एकदा आपण आलो की आपल्याला हे काम करायला निवांत असतं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित एकमार्गी हे काम करता येतं, मध्ये अधूनमधून कोणी डिस्टर्ब करत नाही. तर इथे दुपारची वेळ होती, दुपारच्या वेळेस फारसे क्लायंटसुद्धा येत नाहीत, त्यामुळे माझे हे जे ब्लाऊज आहेत ते पटापट पटापट शिवूनसुद्धा होत होते. मध्येच आमच्या छोटूला भूक लागली, त्यामुळे तो गेम पाहून किंवा रील पाहून कंटाळला की मध्येच टिफिन ओपन करतो आणि त्याला जेवढी भूक असेल, फारसं घरचं खात नाही, पण माझ्याकडे शॉपमध्ये आल्यापासून त्याला मी सवय लावलेली आहे की थोडंफार घरचं खाणं गरजेचं असतं, घरचं फूड हे हेल्दी असतं. तर तो टिफिन ओपन करून पाठीमागे खात बसलेला आहे, म्हणून आम्ही ते स्माइली इमोजी लावलेला आहे, कारण लेकरू खात आहे तर उगीच ते व्हिडिओमध्ये कॅच व्हायला नको त्यासाठी. तर पहा इथे दुसरा ब्लाऊजसुद्धा माझा तयार होतोय. आता हा कितवा ब्लाऊज आहे सांगू शकत नाही, तीन चार ब्लाऊज तर शिवून झाले होते.
कारण पटपट मी तुमच्याशी बोलता बोलता कितवा ब्लाऊज आहे ते लक्षात राहत नाही. तर इकडे हा टिफिन खाणं चालू होतं आणि मध्येच एवढा मोठा प्रॉब्लेम झाला की तीन सव्वा तीन वाजले आणि लाईटच निघून गेली. किती वेळ वाट पाहिली तर लाईट नाही. शेवटी मग काय केलं, शेजारच्या मॅडम थोड्या जेवायला गेल्या होत्या घरी, मग आमचं हे काम थांबलं होतं. त्यामुळे त्यांनीसुद्धा इथे जवळजवळ तीन साडेतीन जुड्या कोथिंबीर आहे ते नीट केली होती. माझी दुसरी कारागिरी आली होती, पण लाईट गेल्यामुळे खूप हैराण झालं शॉपमध्ये, खूप गरम व्हायला लागलं होतं. मग हातातलं सगळं काम सोडलं आम्ही आणि पुन्हा ही कोथिंबीर घेऊन पुन्हा क्लीन करत बसलो, ह्याला तोडत किंवा खोडत बसलो. तर कसं आहे, आपलं काम म्हणजे कुठेच थांबत नाही आणि बाई जिथे असते तिथे शांततेला बसवत नाही. एकामागे एक आपलं हे काम चालूच होतं. सध्या हे मसाल्याचं काम आणि शॉपचं काम जोराचं चालू होतं, जोमाने चालू होतं म्हटलं तरी हरकत नाही. मग आतमध्ये खूप गरम होते तरीसुद्धा एकजण मॅडम आतमध्येच होती, हातशिलाईचं काम खाली बसून करत होती आणि आम्ही दोघी पुन्हा हे कोथिंबीर निवडायचं काम करतो. लाईट आल्यानंतर पुन्हा ते बाजूला सरकून ठेवलं आणि शिल्लक राहिलेले ब्लाऊज होते ते मात्र आम्ही पुन्हा पुन्हा येऊन करत होतो. लाईटसुद्धा आज आमची सत्व परीक्षा घेतल्यासारखी परीक्षाच घेत होती म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सारखीच लाईट जायची, जवळजवळ दीड दोन तास, पावणे दोन तास, सव्वा दोन तास लाईट मध्ये मध्ये.
तर अशा पद्धतीने दिवस खूप बिझी गेलेला आहे, खूप सारं वर्कलोड होतं. तुम्हाला माझ्या अवतारावरून किंवा माझ्या आवाजावरून लक्षात आलंच असेल, खूप दमछाक झालेली आहे. आणि सगळे ब्लाऊज करता करता दुपारी साडेतीन वाजता जी लाईट गेली ती अगदी पाच सव्वा पाचला आलेली आहे. दीड दोन तास लाईट नसल्यामुळे पावणे दोन तास जवळजवळ लाईट नव्हती, त्यामुळे इतर काही करत होती. थोडीशी कोथिंबीर आमची साफ करायची राहिलेली ती आम्ही साफ केली. ते केल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळाने लाईट आली. मग शेवटी लाईटीची वाट पाहता पाहता मी मशीन जी आहे ती मोटर काढून आपण पायाने जी फिरवतो मॅन्युअल मशीन तशी ब्लाऊज शिवायला स्टार्ट केलं. कारण पाच वाजता क्लायंट येणार होते, पाच साडेपाच होऊ शकतं पण सहा नाही होऊ शकतं, त्यांनासुद्धा बाहेर जायचं होतं. आणि ते स्लीवलेस ब्लाऊज होतं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि त्यानंतर आत्ता बघा एक साडेसातच्या दरम्यान, साडेसात पावणे आठच्या दरम्यान माझं ब्लाऊज शिवून झालेले आहेत फायनल. हात शिलाईसुद्धा ह्या दोघींनी बसून केली होती, त्यामुळे पटापट कामं उरकली. आणि आज टोटल आमचे ब्लाऊज चौदा ब्लाऊज जी होती त्या चौदा ब्लाऊजांमधले हे जे दोन ब्लाऊज आहेत ते फक्त राहिले. ह्या क्लायंटना थोडंसं दोन तीन दिवसांनी नंतर ते सांगितलं, कारण दोन दिवस थोडं माझंही काम आहे, त्यामुळे हे काही शिवणं होणार नाही. त्यामुळे याही ब्लाऊजला डिझाईन आहे स्लीव्जला, याही ब्लाऊजला स्लीव्जला डिझाईन आहे, याची आंब्रेला स्लीव्ज याची आंब्रेला स्लीव्ज आहे आणि याची प्लेट्सवाली स्लीव्ज आहे जी सध्या ट्रेंडिंगमध्ये खूप चालू आहे. तर ह्या दोन्ही ब्लाऊजांना मी कॉल करून त्या क्लायंटला सांगितलं तुमचे ब्लाऊज नंतर देते. त्या म्हटल्या ठीक आहे चालेल, कारण त्यांना ऑलरेडी मी एक ब्लाऊज परवाच दिलेला आहे. तर त्या म्हटल्या ओके काही प्रॉब्लेम नाही. आणि हे करता करता अजून एक ड्रेस आणि एक ब्लाऊज अर्जंट आलेला आहे. त्यांना बाकीचे ड्रेस आणि ऑल्ट्रेशन जे आहे ते नंतर दिलं तर चालेल, पण ब्लाऊज आणि ड्रेस अर्जंटच हवा आहे. त्यातली एक मुलगी जी ड्रेस घेऊन आली होती, ऑर्गेन्झा कपडा आहे, फक्त टॉप शिवायचा आहे, ती अगदी हक्काने माझ्याशी भांडत होती की ताई तुम्ही मला ड्रेस शिवायला नाही म्हटलात लास्ट टाईम पंधरा दिवसापूर्वी, तर त्यामुळे माझा टॉप खराब झाला, त्याला कारण तुम्ही आहात. तर मी म्हटलं अगं माझा काही संबंध, मी कशी कारणीभूत असू शकते. पण ती म्हणली मी तुमच्याकडेच ड्रेस शिवते, तुम्हाला माहिती आहे तरीसुद्धा तुम्ही मला नाही म्हणतात, कारण माझ्या ऑर्डर फुल होत्या, त्याच्यामुळे मी गेले पंधरा दिवस ऑर्डर घेत नव्हते. आत्ताशा ऑर्डर चालू केलेल्या आहेत. त्यामुळे ती आज न फोन करता, न सांगता, न कळवता आली होती. सरळ येऊन धडकली काउंटरला, म्हटले आता मी काही ऐकणार नाही, मला पाच तारखेला आमच्या गावचा उरूस आहे, त्यामुळे मला चार तारखेला किंवा तीन तारखेला टॉप तुम्ही मला द्यायचाच आहे, तुमच्यामुळे माझा टॉप खराब झालेला आहे. म्हटलं चला हक्काने भांडती. आणि ती मुलगी जवळजवळ सहावी सातवीला असल्यापासून आपल्याकडे ड्रेस शिवते, त्याच्यामुळं अगदी हक्काने तिने मला सांगून गेली. म्हटलं जाऊ दे, लास्ट टाईम तिचा ड्रेस खराब झाला म्हणतीये, नाही म्हटलं होतं त्यावेळेला. आता तिचा ड्रेस घेतलेला आहे आहे त्या ऑर्डरमध्ये सुद्धा तो कंप्लीट करणं खूप मुश्किल आहे, पण ॲडजस्ट करावंच लागतं. तर आज जी मी ब्लाऊज शिवलेले आहेत ती ब्लाऊज आता क्लायंट न्यायला येतील थोड्या वेळाने, म्हणून तुमच्याशी गप्पा मारते, तुम्हाला ते ब्लाऊज दाखवते. तर तुम्ही म्हणाल ताई तुम्ही ब्लाऊज स्टार्ट केला व्हिडिओ, ब्लाऊज शिवायचे आहेत म्हणून, पण तुम्ही ते चॅलेंज आजचं कंप्लीट केलं की नाही, किती ब्लाऊज कंप्लीट झाले, तुम्ही आज ब्लाऊज किती दिवसांमध्ये शिवले, म्हणजे आज ब्लाऊज तुम्ही किती शिवले दिवसभरामध्ये, हे तुम्हाला सगळं सांगणं गरजेचं आहे. त्यासाठी म्हटलं चला पटकन तुम्हाला मी हे ब्लाऊज दाखवून देते क्लायंट यायच्या अगोदर. आणि मला स्वतः जाम कंटाळा आलेला आहे, थकलेली आहे अक्षरशः, दिवसभर आज धावपळ झालेली आहे, बसून बसून कंबर मान पाठ सगळी एक झालेली आहे. तर टोटल ब्लाउजरमध्ये एकाच गिरायकाचे सात ब्लाऊज होते, त्यानंतर एका गिरायकाचे दोन ब्लाऊज होते आणि एका गिरायकाचं एक ब्लाऊज होतं, दहा ब्लाऊज होते आणि परत एका गिरायकाचे दोन होते, असे जवळजवळ बारा ब्लाऊज होते. बारा ब्लाउजरमध्ये कटिंग चौदाचं केलं होतं, त्यामध्ये दोन तुम्हाला ते दाखवलेले आहे, ते दोन मायनस केल्यानंतर बारा ब्लाऊज राहिले. बारा ब्लाउजरमधले काल मी संध्याकाळी म्हणजे रात्री जायच्या अगोदर हे सगळे कालच्या दिवसामध्ये फुल कटिंग केलं होतं, त्यामुळे आज हात पण खूप दुखतोय, कारण खूप भरून आलेला आहे पूर्ण हात कटिंग करून करून आणि स्टिचिंग करून करून. तर कालचे जे होते ते कटिंग करून जोडून झाल्यानंतर रात्री जायच्या अगोदर लेट नाईट मी दोन ब्लाऊज शिवले होते. त्याचा तुम्हाला एक ब्लाऊज मी दाखवला होता, तर ते सुद्धा ब्लाऊज दाखवणार आहे अगोदर शिवलेला. आणि आजचे हे दहा ब्लाऊज आम्ही कसे कंप्लीट केले, कसे आहेत, फार काही डिझाईन नाही आहे, पण मोठ्या साईजचे ब्लाऊज असल्यामुळे सुद्धा वेळ लागतो. त्याच्यामध्ये एक स्लीवलेस होतं आणि बाकी काही फुल स्लीव्ज किंवा मीडियम स्लीव्जमध्येच ब्लाऊज आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि ह्यातलाच एक स्लीवलेस जो ब्लाऊज आहे तो क्लायंटने येऊन नेला होता, त्यांना घाई होती, जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा अर्जंटचा होता. त्या गुगलवरून सर्च करून आल्या होत्या, आपल्या जस्ट डायलला सर्च केलं की आपल्या शॉपचं नाव आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळतो, त्यामुळे तिथं त्यांनी सर्च करून आल्या होत्या. त्यांचा तो ब्लाऊज मी, त्यांचा भाऊ आला होता तर तो ब्लाऊज मला द्यावा लागला, त्यांनी घेऊन गेलेले. खूप सुंदर ब्लाऊज आहे तो, स्लीवलेस ब्लाऊज आहे जो मी आता पुढे अटॅच करते, त्याची डिझाईन आहे. स्लीवलेस ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट आहे आणि डीप नेक आहे, राऊंड नेक आहे, डोरी आहे, लटकन आहे. अतिशय सुंदर ब्लाऊज आहे. फर्स्ट टाइम क्लायंट आला होता, पण त्या पण खुश होऊन गेलेल्या.
तर हे आजचे दहा ब्लाऊज माझे तयार केलेले आहेत आणि त्यानंतरचे हे कालचे ह्याच्यातलेच दोन अजून ब्लाऊज, म्हणजे हे टोटल बारा ब्लाऊजांचं काम माझं काल संध्याकाळपासून झालेलं आहे. आजच्या आज माझं हे दहा ब्लाऊजांचं काम झालेलं आहे. आता हे आजच्या आज सुद्धा म्हणता येत नाही, कारण याला काल दुपारपासून आम्ही लागलो होतो, तेव्हा कुठं संध्याकाळी ते कटिंग झालं आणि त्यानंतर ते जोडून झाल्यानंतर हे टीमवर्क आहे. एकटीला मला क्रेडिट घेता येणार नाही, कारण प्रत्येक मेंबरने आपापली जबाबदारी पार पाडल्यानंतरच हे ब्लाऊज हँगरपर्यंत अटकवायला तयार होतं. तर मी कटिंग केलं तर जोडायला कारागीर लागते, जोडल्यानंतर शिवायला मी लागते, शिवल्यानंतर हात शिलाईला कारागीर लागते आणि पुन्हा ते काउंटरला येऊन हँगरला लागतं. असे टीमवर्क आहे. प्लस या साड्यांचे जे ब्लाऊज, ह्या ब्लाऊजांच्या ज्या साड्या आहेत त्या आमच्या फॉलवाल्या वहिनी आहेत, त्यासुद्धा फॉल पिको करतात. त्यामुळे हे टीमवर्क आहे. माझी टीम अतिशय कोऑपरेटिव्ह आहे, खूप हेल्प करते आणि ऐन वेळेला जरी म्हटलं की हा आता आता हा ब्लाऊज हा द्यायचा आहे तर तुला जाय जाता येणार नाही, तरी बिचारी खरंच ॲडजस्ट करते, मग ती कोणीही असेल तिथे. तर खूप चांगला सपोर्ट त्यांचासुद्धा आहे, म्हणून माझं हे काम होत राहतं. तर त्यांनासुद्धा मला खूप जपावं लागतं, कारण इतक्या वेळेला त्या मला कामाला जातात, त्यामुळे मला जपणं गरजेचं असतं. आणि ही सगळी जी ब्लाऊज आहेत ही आजची आहेत, एवढी सगळी ब्लाऊजं छान वाटतंय. एक खूप मोठा लोड डोक्यावर उतरल्याचं असं एक समाधान असतं, ते समाधान आहे. पुढचं काम आहेच, ते काही संपत नाही. नाचं समाधान खूप छान आहे. खूप पॉझिटिव्हली घेतलं तर आपलं काम नियोजनबद्ध जर पद्धतीने काम केलं तर खूप सुंदर काम होतं. आणि तुम्ही सुद्धा अशी कामं घेत असाल, क्लायंटच्या ऑर्डर घेत असाल, अर्जंटच्या घेत असाल तर व्यवस्थित त्याचं नियोजन लावा. व्यवस्थित त्याचं नियोजन लावल्यानंतर, प्लॅन केल्यानंतर तुमचं कामसुद्धा असंच प्लॅनिंगनुसार होणार आहे, छान होणार आहे, सुंदर होणार आहे. सो आजचा व्हिडिओ मी इथेच कंप्लीट करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आता पोटामध्ये मलाही भूक लागलेली आहे, सो जास्त मी तुमच्यासोबत गप्पा मारू शकत नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशा एका छानशा मस्त जबरदस्त नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.